शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण गहू या पिकाविषयी आपण सविस्तर माहिती जी आहे ती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की गहू पेरणीपासून ते गहू उत्पादन येईपर्यंत आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करणं महत्त्वाच्या आहेत, तर त्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत की नेमकी कोणत्या करायच्या. तर गहू पेरणीसाठी बियाणं किती वापरायचं, बियाण्याच्या जाती कोणकोणत्या चांगल्या आहेत त्याविषयी माहिती जाणून घेऊ. जमीन कसली कसली असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर खताची मात्रा आपल्याला किती वापरायची आहे, तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर आपण फवारणी कोणती घेऊ शकतो, तणनाशक कोणतं वापरायचं, या सगळ्या गोष्टीवर एकंदरीत आपण चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत एक व्यवस्थित व्यवस्थापन जे आहे ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गहू पेरणी करताना गव्हासाठी गव्हाची पेरणी नेमकी कधी करावी, तर खरीप सीझन संपल्यानंतर म्हणजे साधारण पाऊस पाऊस हा उघडल्यानंतर, म्हणजे एक तुम्ही आता जे आहे ऑक्टोबरपासून म्हणजे पंधरा ऑक्टोबरपासून ते पंधरा नोव्हेंबर डिसेंबर नोव्हेंबर तीसपर्यंत आपण शक्यतो पेरू शकतो. परंतु एक एक महिन्याने प्रत्येक सीझन हे लांबतंय, म्हणजे थंडीसुद्धा एक महिना लांबतीये, त्यामुळे डिसेंबर महिन्यापर्यंत बरेच शेतकरी कापूस या पिकाची काढणी काढून काढणी करून सनी शेतकरी मित्रांनो गव्हाची पेरणी करत असतात. त्यामुळे डिसेंबरमध्ये सुद्धा गहू मोठ्या प्रमाणात पेरणी होतो. परंतु पंधरा ऑक्टोबरपासून ते तुम्ही पंधरा डिसेंबरपर्यंत गव्हाची पेरणी कधीही करू शकता, जेणेकरून वंब्या भरण्यासाठी ज्यावेळेस दाणे भरतात त्यावेळेस थंडी असणं आवश्यक आहे. त्या थंडीमुळे दाणे चांगले भरतात आणि उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं. त्यामुळे पंधरा डिसेंबरपर्यंत जर गहू पेरला तर अपेक्षित उत्पादन हे आपल्याला येत असतं. म्हणजे पंधरा ऑक्टोबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत तुम्ही गहू कधीही पेरू शकता. आणि साधारण गव्हाचं जे बियाणं आहे एका एकर क्षेत्रासाठी आपण पस्तीस ते चाळीस किलो गव्हाचं बियाणं आपण वापरू शकता. पहिले आपण ड काय करायचो, डबल बियाणं पेरायचो. तर शेतकरी मित्रांनो, डबल पेरण्यापेक्षा जर सिंगल पेरणी केली तर जास्त फुटवे गहू करू शकतो, जास्तीत जास्त वंब्या लागू शकतात. जितक्या जास्त वंब्यांचं प्रमाण असेल तितकं जास्त उत्पादन हे गव्हापासून आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे सिंगल आणि थोडीशी पातळ जर पेरणी केली तर जास्तीचा फायदा हा आपल्याला होऊ शकतो. हे झालं बियाण्याबद्दल. तर मित्रांनो, बियाणं हे ट्रीटेड असल्यामुळे बीज प्रक्रिया आपल्याला करण्याची गरज पडत नाही. तरी तुम्ही जर साधारण चारशे शहाण्णव, चोवीस शहाण्णव यासारखं जर बियाणं वापरणार असाल, लोकवण वापरणार असाल तर बीज प्रक्रिया तुम्ही करून घेऊ शकता. बीज प्रक्रियासाठी अनेक जे पेस्टिसाइड आहे, बुरशीनाशक आहे मार्केटला आपल्याला उपलब्ध आहे, त्यापैकी कुठलंही बीज प्रक्रिया आपण करू शकतो. तर त्यानंतरचा आपला विषय येतो की बियाणं तुम्हाला तर सांगितलं पस्तीस ते चाळीस किलो. सगळ्यात महत्त्वाचं खताची मात्रा. तर खताची मात्रा आपल्याला जी आहे सुरुवातीला शक्यतो पेरणीच्या वेळेसच योग्य खताची मात्रा वापरणं फार महत्त्वाचं आहे. गहू या पेरणीसाठी पंधरा पंधरा पंधराच्या दोन बॅगा आपल्याला घ्यायच्या आणि डी ए पी अठरा सेहेचाळीसची एक बॅग, अशा तीन ज्या बॅग आहेत त्या एकरी आपल्याला पेरणी करायची गव्हासोबत. गव्हासोबत जर पेरणी कराल मित्रांनो तर जास्तीचा फायदा होतो, कारण यामधून जे नत्र आहे, स्फुरद आहे आणि पोटॅश आहे ते पूर्णपणे गव्हाला मिळतं. गहू फुटवे करण्यासाठी, वाढ होण्यासाठी नत्राचा, स्फुरदचा वापर चांगला होतो, फुटवे चांगले होतात. त्यानंतर साधारण वीस ते एकवीस दिवसानंतर, पंचवीस दिवसानंतर आपण अमोनियम सल्फेटची एक बॅग देऊ शकता. आणि तुमची जमीन जर हलकी असेल तर हलक्या जमिनीमध्ये आपल्याला जे वापरायचं आहे मित्रांनो, तुम्ही चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवशी युरियाची एक बॅग वापरू शकता. आणि दुसरा जो डोस आहे तो एकत्रित जरी दिला तरी चालेल, किंवा जर हलकी जमीन असेल तर दोन टप्प्यात दिला तर अतिशय उत्तम राहील मित्रांनो. म्हणजे अमोनियम सल्फेट हे आपल्याला वीस ते पंचवीस दिवसामध्ये एक बॅग वापरायची आणि चाळीस ते पंचेचाळीसव्या दिवशी आपल्याला युरियाची एक बॅग वापरायची, जेणेकरून तुमच्या गव्हाची वाढ चांगली होईल, फुटवे चांगले होतील आणि त्याला रूट जे आहे, रूट झोन चांगले राहतील मित्रांनो. आणि फुटव्यांचं प्रमाण वाढून वंब्यांचं प्रमाण वाढेल, पूर्णपणे वंबी भरेल, दाणा चांगला भरेल आणि जे आहे तुम्हाला उत्पादन सुद्धा चांगलं मिळेल मित्रांनो. या छोट्या छोट्या गोष्टी आहे, याचं आपल्याला पालन करायचं आहे, त्या पद्धतीनेच गव्हामध्ये ट्रीटमेंट करायची आहे. तर मित्रांनो जर फवारणी करण्याची आवश्यकता, तणनाशक जे आहे, तणनाशक आपल्याला कधी वापरायचं, तर साधारण गहू जो आहे, गहू आपला एकवीस दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला तणनाशक वापरणं आवश्यक आहे. तणनाशकाविषयी आपण एक सेपरेटली व्हिडिओ देऊ की आपल्याला कोणतं तणनाशक वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं आणि कसं, याविषयी सविस्तर माहिती देऊ. तर एकंदरीत हा गव्हावरील आपण एक व्हिडिओ आपल्यासाठी दिला आहे. सगळ्यात महत्त्वाचा आता हायब्रिड. आता बरेच शेतकरी जे आहे चारशे शहाण्णवचा पेरा करतात, कोणी शेतकरी चोवीस शहाण्णव करतं, कोणी शेतकरी लोकवन करतात. तर मित्रांनो या विद्यापीठाने डेव्हलप केलेल्या अनेक प्रायव्हेट कंपन्या आपल्याला हे बियाणं पुरवत असते चाळीस किलो बॅगमध्ये. परंतु तुम्हाला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, खाण्यासाठी जर वापरायचं असेल मित्रांनो, तर अनेक पॉप्युलर वाण जे आहे, जे हायब्रिड आहेत, जे कंपन्यांनी दिलेत, जसं अजितचं एकशे दोन हे हायब्रिड आहे, खूप छान आहे उत्पादनासाठी मित्रांनो. त्यानंतर श्रीरामचं सुपर एकशे अकरा हे वाण सुद्धा खूप चांगले उत्पादनासाठी, पोळीसाठी. आणि माझं रेकमेंड जर म्हणाल मित्रांनो तर नोवेल सीड्स कंपनीचं तुम्ही मालविया पाचशे दहा हा वाण वापरू शकता. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी दोन तीन वर्षापासून पेरताय, घरी खाण्यासाठी खूप चांगला आहे. त्याचबरोबर उत्पादन जे आहे बावीस ते तीस क्विंटलपर्यंत उत्पादन मालविया पाचशे दहा यापासून शेतकरी मिळवत आहे. फुटवे खूप चांगले येत आहे, वारा आला तरी तो पडत नाही, वंबी खूप मोठी आहे, दाणा आकर्षक आहे, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही जर विक्रीसाठी सुद्धा नेला तर विक्रीसाठी नंबर एकला विकल्या जातो मित्रांनो. त्यामुळे मालविया पाचशे दहा हा गहू बियाणं जर तुम्हाला मार्केटला उपलब्ध झालं, वीस किलो पॅकिंगमध्ये तुम्हाला मार्केटला उपलब्ध होईल, तर नक्की पेरा. तुम्ही घेतलेला अनुभव हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा राहील. त्यामुळे मालविया पाचशे दहा दोन वर्षापासून शेतकरी पेरतायत, तुम्ही सुद्धा एक वर्ष पेरून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव, खूप चांगलं उत्पादन हे येऊ शकेल. हे एकंदरीत जी गव्हाबद्दलची संपूर्ण माहिती होती, बियाणं असेल, त्यानंतर मात्रा असेल, खताची मात्रा असेल, वेगवेगळे बियाणे बियाणं असेल, याविषयी सविस्तर माहिती ही आपण सर्व दिलेली आहे. नक्की याचा वापर करा, जास्तीत जास्त उत्पादन गव्हामध्ये मिळवा. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, आणि इतर शेतकऱ्यांना शेअर नक्की करा. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.